प्रश्न 1. डॉक्टर आंबेडकर यांनी महिलांसाठी कोणती संस्था स्थापन केली होती? ए. दलित महिला महासंघ, बी. महिला आरक्षण संघ, सी. महिला उद्धार मंडळ, डी. स्त्री संघटना. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी. महिला उद्धार मंडळ. प्रश्न 2. भारताच्या घटनासभेचे अध्यक्ष कोण होते? ए. राजेंद्र प्रसाद, बी. आंबेडकर, सी. नेहरू, डी. पटेल. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे ए. राजेंद्र प्रसाद. प्रश्न 3. डॉक्टर आंबेडकर यांनी The Buddha and His Dhamma हे पुस्तक कोणत्या भाषेत लिहिले? ए. हिंदी, बी. मराठी, सी. इंग्रजी, डी. संस्कृत. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी. इंग्रजी. प्रश्न 4. सार्वजनिक टँक प्रवेश हक्कासाठी कोणता सत्याग्रह केला? ए. पुणे करार, बी. चवदार तळे सत्याग्रह, सी. वैकोळी आंदोलन, डी. विदर्भ आंदोलन. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी. चवदार तळे सत्याग्रह. प्रश्न 5. डॉक्टर आंबेडकर यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली होती? A. Progressive Party, B. Bahujan Samaj Party, C. Independent Labour Party, D. Dalit Panther. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी. Independent labour party. प्रश्न 6. डॉक्टर आंबेडकर यांचे पत्नीचे नाव काय होते? ए. सविता आंबेडकर, बी. रमाबाई आंबेडकर, सी. लक्ष्मीबाई, डी. यमुनाबाई. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे ए आणि बी दोन्ही योग्य आहेत. रमाबाई पहिली पत्नी, सविता दुसरी पत्नी. प्रश्न 7. भीम जयंती कोणत्या दिवशी साजरी केली जाते? ए. ऑगस्ट 15, बी. 6 डिसेंबर, सी. जानेवारी 26, डी. एप्रिल 14. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा.
तुमचं बरोबर उत्तर आहे डी एप्रिल 14. प्रश्न 8. डॉक्टर आंबेडकर यांनी हिंदू कोड बिल चा मसुदा कोणासाठी तयार केला होता? ए धार्मिक बदल, बी महिला हक्क, सी दलित उद्धार, डी निवडणूक सुधारणा. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी महिला हक्क. प्रश्न 9. डॉक्टर आंबेडकर यांचे पहिले शिक्षण कोठे झाले? ए मुंबई, बी पुणे, सी सातारा, डी साताऱ्याच्या सैनिक शाळेत. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे डी साताऱ्याच्या सैनिक शाळेत. प्रश्न 10. डॉक्टर आंबेडकर यांनी कोलंबिया विद्यापीठात कोणत्या विषयात पदवी घेतली? ए कायदा, बी समाजशास्त्र, सी अर्थशास्त्र, डी धर्मशास्त्र. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी अर्थशास्त्र.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.